वामनभाऊ महाराज यांचा नारळी सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम झाला आहे. मुख्यमंत्री मंत्री पंकजा मुंडे या ठिकाणी आलेले होते आणि माझ्यासोबत महिला आहेत. काय कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडलाय, काय प्रतिक्रिया, एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी येईल अशी अपेक्षा होती का?
हो, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये हा समुदाय कायमच एकत्र होतो. असे सप्ताहाचे कार्यक्रम असले तर आमच्या येथील सर्व नागरिकांना उत्साह एवढाच असतो आमच्या पूर्ण बीड जिल्ह्यात.
काय बरं, काय चमत्कार वगैरे घडतो का वामनभाऊ महाराजांचा किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी येत आहेत?
काही नाही, काही नाही घडत, आनंद होतो आता.
हे प्रत्येक गावागावामधून भाकरी येत आहेत, ही कधीपासूनची परंपरा आहे?
सुरुवातीपासून परंपरा आहे, सुरुवातीपासून परंपरा आहे, पूर्वीपासून, भाऊ बाबाच्या पूर्वीपासून हे गावगाव येत येता, तिथं आज 7 दिवस सप्ताह तिथे पोहोचतात.
काय पंकजा मुंडेंचं भाषण ऐकलं का तुम्हाला? काय तुम्हाला भेटलं, काय ऐकायला वगैरे मिळालं का व्यवस्थित?
आमचीच आहे, आम्हाला भेटलं ना, आम्हाला चांगलं वाटलं.
पंकजाताई तुमचीच आहे?
हा, आमचीच आहे, आम्हाला छान वाटलं.
काय ते काय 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 बोलल्या मुख्यमंत्री, काय बोलले, तुम्हाला ऐकायला मिळालं व्यवस्थित?
हो, ऐकायला मिळालं व्यवस्थित. ते बीड जिल्ह्याच्या पाण्याचा त्यांनी एकदम कायमचाच प्रश्न मिटून टाकू म्हणले ते. अजून सप्त्याविषयी त्यांनी पण खूप त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यांना गहिनीनाथ गडावरचा त्यांचा एक पूर्ण दत्तक नारळ घेतलेलं आहे त्यांनी. ते तो पूर्ण पुण्यतिथी ना वामन महाराजांची पुण्यतिथी जी येते 11 जानेवारीला, ती ते साजरी करणार असे.
आणखीन थोडं बारकाईनं जर लक्ष केलं, बरेच जणांचे सत्कार झाले, मुख्यमंत्र्यांचा सत्कार झाला, पंकजा मुंडेंचा सत्कार झाला, बाकी भीमराव धोंडे, बरेच आमदारांचा सत्कार झाला, टाळ्यांचा मोठा गजर तुम्ही केला. मात्र सुरेश धसांचा ज्यावेळी सत्कार झाला त्यावेळेस टाळ्या थोड्या कमी वाजल्या.
ते ज्याच्या त्याच्या याच्यावर अवलंबून असतं ना.
करता आम्हाला गरिबा गुरिबा करता त्याला भावना देतो आम्ही. आम्हाला पंकजाताई आम्हाला जे म्हणून ती देते. त्यामुळे ऊसतोडी करा का करता त्यांच्या वडिलाची बी अशी होती, कोय त्या ऊसतोडी करण्याचा ऊस आम्ही बंद करू म्हणून शनी, पण ते आमच्यापर्यंत जगले नाही, वाचले नाही म्हणून शनी आम्हाला ऊस तोडायची बारी येते.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिलांच्या देखील प्रतिक्रिया आल्यात. हा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सुरेश मुडिया, बीड, घाटशीळ पारगाव.